नमस्कार मंडळी, कारलं म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात, त्यातली त्यात लहान मुलं तर अजिबात कारलं खात नाही. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी कडू न लागणारं कारलं कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी 2 कारली घेतली आहेत आणि कारल्याचे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. आता हे लिंबू आणि मीठ कारल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. लिंबू आणि मीठ कारल्याला छान असं चोळून लावून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. इथे 10 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर तुम्ही बघू शकताय कारल्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, आता हे कारलं आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचंय, म्हणजे याचा कडवटपणा पूर्णपणे कमी होईल. तर इथे मी हे कारलं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामधलं सगळं पाणी मी निथळून काढलेलं आहे. आता हे कारलं आपण पुन्हा वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचंय, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यात घालूया, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे, पाव चमचा हिंग, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला कारल्याला छान असे चोळून लावून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या कारल्याला सगळे मसाले छान असे चोळून लावून झालेले आहेत. आपण आता हे कारलं अगदी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलंय. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालूया आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य रव्यामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक कारल्याची फोड बुडवून छान अशी तळून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही कारल्याची फोड छान अशी बुडवून घ्यायची आहे यामध्ये.
तर इथे आपल्या रव्याचा मसाला सगळ्या कारल्यांवरती छान असा लावून झालेला आहे. हे बघा, आपण आता ही कारली तेलामध्ये छान अशी भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर हे तेल आपण छान असं पसरवून घेऊया. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला कारल्याच्या फोडी ठेवून घ्यायच्या. कारल्याच्या फोडी आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हे कारलं आलटी-पलटी करत दोन्ही बाजूनी छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटांनंतर हे कारलं आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने कारलं आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. कारलं आपलं पलटी करून झालं की त्या बाजूने देखील छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं कारलं दोन्ही बाजूने छान असं कुरकुरीत भाजून झालेलं आहे. आपलं हे कारलं बनवून तयार झालेलं आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे कारलं काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.